नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कुणकेश्वरला. सी पूर्वतयारी पाहायला चाललो आहोत आपण. सोबतीला माझ्या बंटी आहे. सो बंटी, काय आज प्लॅन आहे पुढचे?
जय कुणकेश्वर.
जय कुणकेश्वर. आणि बंटीची रील पण असणार आहे.
प्लॅन प्लॅन तो बनवता, आपण फक्त जातो, आपण करायचं प्लॅन तो बनवतो.
कोण करायचं, पुढे जायचं. सो व्हिडिओची सुरुवात अशी झालेली आहे. लकी दादा असा आपल्या सोबती. सो पुढे पाहूच आपण. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
जाताना वाटेत गाडी दिसली, दु दुकान स्टॉल लावतात ना, तशी ती एक गाडी होती आणि प्रवास खरंच सुंदर चाललेलो आमचो.
सो मित्रांनो, आपण आत्ता आलो शिरगावमध्ये. एक छोटासा ब्रेक घेतलाय चहा पिण्यासाठी.
तेव्हा तुमचा शिरगावात स्वागत असा.
हे बघा,
चाय पितलास येवा.
हे नवीन वाटतं, नवीन वाटतं हॉटेल तुमचा.
नवीन हॉटेल म्हणजे नवीनच लागले का मग?
चला म्हणजे येत असता असं बंटीक भेटा.
काय हवंय?
एक कटिंग होई आमका.
एक कटिंग, एक चहा आणि ती
हां देश, हां ती होई.
चहा.
चल चल. हे बघा, बं कधी येईल तर बंटीक भेटा. आणि नवीन हॉटेल उघडले ना बंटी. एक चहा पाणी करतो, नंतर निघतो थोड्या वेळातच.
ब्रेक घेतल्यानंतर परत प्रवासाक सुरुवात केली आम्ही. आणि जाताना खरंच म्हणजे दोन रस्ते निघतात, म्हणजे एक देवगड मार्गे आणि एक कुणकेश्वर मार्गे. मग कुणकेश्वर मार्गे आम्ही गेलो, देवगड मार्गे पण तुम्ही जाऊ शकतास तिकडनं पण असं म्हणजे आमका देवगड मार्गे जायचं नव्हतं, डायरेक्ट कुणकेश्वर मार्गे जायचं होता. आधीच उशीर झालेलो होतो आणि त्याच्यात घाई गडबडीत आमका म्हणजे साडेपाचचो टायमिंग दिलेलो होतो, लवकरात लवकर पोचवतो. तिकडे पण माणसं येऊची होती ना, म्हणून आम्ही घाई केली.
म्हटलं की पहिल्यांदा आठवतो तो हापूस, सगळ्यांचो बापूस. मोर धरलो हा आणि बऱ्यापैकी आंबे केलेले आहेत. सगळीकडे आंब्याची कलमा दिसत असतील तुमका. आंबोच आंबो, आंबोच आंबो, पूर्ण सगळं आंबो. दोनाईला साईडीक आंबो, रस्त्याच्या दोनाईला साईडीक आंबो. या साईडीक पण आंबो, या साईडीक पण आंबो, हापूस.
स्टॉल दिसल्यावर कळलं आपण कुणकेश्वरच्या आसपास काहीतरी पोचलेलो असो. आणि इकडे पार्किंगची सुविधा पण खरंच मस्त केलेली असा. कणकवली मार्गेत असलास ना तर खरंच पार्किंगची सुविधा व्यवस्थित केलेली असा. आणि बघतो तर सगळीकडे स्टॉलची म्हणजे एक दिवस बाकी राहिलो त्यामुळे सगळेजण स्टॉल लावतात व्यवस्थित. आणि आमका जरा घाई होती जावची, म्हणून पुढे लवकरात लवकर जायचा प्रयत्न करत होतो, कारण आपण साडेपाचचं टायमिंग दिलेलो होतो सगळ्यांका आणि आमकाच उशीर झालेलो होतो, त्यामुळे मी घाई करत होते की लवकर पोचू गया म्हणून आपण. आणि आसपास बघितलंच ना तुम्ही तर आंब्याची बाग पूर्ण दिसता, वरती झाडा खरंच खतरनाक प्र म्हणजे प्रवास ह्यो खरंच भारी असा. तुम्ही तर आनंद घेतालाच नक्की. आणि गर्दी तर होताच आता, म्हणजे अजून एक दिवस बाकी राहिला तरी स्टॉल बिल लागताच तसे, ते बघू शकतास तुम्ही.
स्वागतम. We are in Konkan, we are in Kunkeshwar.
आम्ही ह्या दिशेने जायचो होता आमका. आणि इकडनं मंदिर दिसला, किती सुंदर दिसता मंदिर. आणि या वाटेन खालती येलो आम्ही. आमका पहिलो ड्रोन उडवचो होतो आणि हेंका पण भेटूच होतो सगळ्यांका. आणि पार्किंगची सुविधा खंय मिळता काय बघत होतो आम्ही. ह्या पाठच्या जागेत पण पार्किंगची सुविधा आसा तिकडे, म्हणजे इकडे पण दुकानं असत. आणि समोर बघितलं असत मस्तपैकी समुद्र असा, व्ह्यू तर इतको भारी होतो ना, खरंच सांगू शकत नाही, तुम्ही बघू शकता इकडनं. आणि मंदिर पण भारी दिसतं आणि सजवल्यानी आपण.
व्ह्यू बघून तुमका कळलं असतला कोकणा kokank स्वर्ग कशाक म्हणतात तो.
सो मित्रांनो फायनली आपण आत्ता इलो असो कुणकेश्वरात. सो आपल्याला बंटी असा आता आणि विनोद दादा असा, तर ड्रोन उडवतो आपण आज आणि तो पूर्ण व्ह्यू कॅप्चर करतो, ड्रोन करतो. काही तुमका गरज लागली नक्की सांगा विनोद दादा. आणि आता सगळी म्हणजे तुम्ही गर्दी पाहायला असताना ते बघा सुरुवात झाली आहे. परवा असा कुणकेश्वरची जत्रा, तरी पण आजपासूनच सुरुवात झालेली आहे, द- दुकानं लागलेली आहेत, बघू शकतास तुम्ही. हे बघा समोर बंटी आहे आणि आपली बाकीची पण टीम इलेली आहे सगळे युट्यूबर्स. आणि तर चला त्यांका भेटू आधी. हा बघा मित्रांनो ड्रोनचं शूट चालू आहे, दादा आपलं ड्रोन उडवतोय. फुटेज आपण पाहणार आहोत आपल्या ब्लॉगमध्ये पण त्यामध्ये. हे बघा आणि हे आहे मंदिर, समोरलं मंदिर तुम्ही पाहू शकता. हे बघा हे बघा रील, रीलचा शूट चालू होता आता. ड्रोन उडवून झालेलो आणि तुझ्याचा शूट बघितला असतालाच तुम्ही आतमधला, म्हणजे ड्रोनचा आम्ही उडवला, तुम्ही शूट बघितला असतालाच. कसा वाटला ह्या विनोद दादान केलेला शूट आपल्या. या बघा बंटी इलो देवगडचो फेमस रील स्टार आणि बाकी लक्की दादा आणि असं सगळे आता एक रील करूची आहे, त्या कंटेनरवर आता सगळं लक्ष आहे आमचं सगळ्यांचं. बघा वनटे कसा वाटता,
काय माका बरा वा मी बरोबर.
बरोबर ना?
हो, माका काय बरा नाही.
नारळ बिरळ घेऊन येईल असतो हे काय पोटावरच.
नारळ बिरळ काय ट्रान्झिशन बघ कसलं दिलंय त्या.
हा बघा बाकीचे पण रील रील स्टार.
ते नो हे
एक रील चालू हा, ड्रोन पाठी चाललो. किती उशीर
काय आता सांगायचं हो.
हा. या यात्रेबद्दलची संपूर्ण माहिती.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सव दोन हजार चोवीस मधील दिनांक आठ मार्च ते दहा मार्च या दिवशी संपन्न होत आहे. तरी या यात्रेमध्ये आम्ही येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान ट्रस्ट तर्फे सर्वतोपरी सेवा देण्याचे कार्य करत आहोत. यामध्ये लाईन व्यवस्था, मंडप व्यवस्था, त्यानंतर पाणी व्यवस्था, तसेच येणाऱ्या भाविकांना सुलभ असं दर्शन होण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. तरी या यात्रेमध्ये यावर्षी सहा देवसरा कुणकेश्वर यात्रेच्या भेटी देवासाठी देवाच्या भेटीसाठी येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने श्रीदेवी भगवती देवस्थान मुणगे देवगड, श्रीदेव बोंबडेश्वर पाव पावनाई देवस्थान मठबुद्रुक मालवण, श्रीदेव भैरवनाथ देवस्थान वरवडे कणकवली, श्री माधवगिरी देवस्थान माईन कणकवली, श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे देवगड, श्रीदेव बानकिंग बानकलिंग पावनाई देवस्थान हुमरड असे हे देव श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी येत आहेत. तरी या देव देवस्वारांचे कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही खरोखरच मनपूर्वक आभा स्वागत करत स्वागत करणार आहोत. कारण या या देवस्वारांमुळे आमच्या देवाचं पावित्र्य तसेच आमच्या यात्रेची शोभा वाढते. या यात्रेचं महत्त्व म्हणजे कुणकेश्वराच्या भेटीसाठी पंचक्रोशीतील तसेच आपल्या देवगड किंवा इतर जिल्ह्यातून देवस्वाऱ्या भेटीसाठी येतात. त्यामुळे या यात्रेस अभूतपूर्व भेट देवभेट होते, जेणेकरून कारण या याला कोकणची काशी संबोधलं जातं. त्यामुळे या पवित्र तीर्थस्थानात खरोखरच एक भाग्य समजलं जातं. म्हणून इथे येणारा भाविक हा घाटमाथ्यावरून असेल किंवा मुंबईवरून असेल, देश विदेशातून इथे वेळोवेळी यात्रेला हजेरी लावत असतो.
सो माहिती सांगितल्यावर खरंच धन्यवाद चॅनलतर्फे आपल्या. सो जी मंदिराची जी माहिती आहे ना ती आपल्याला सगळी मिळालेली आहे त्याबद्दलची पूर्णपणे. तीन दिवस जत्रा आहे, बाकी पण आता आपण फिरणार आहोत. जत्रेमध्ये काय काय गोष्टी आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो माझ्यासोबत सगळे यूट्यूबर्स आणि रील स्टार आहेत, त्यांच्यावर आपण मगाशीच आपण मंदिराच्या तिकडे जाऊन पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. ह्याच्या पुढची पण माहिती तुम्हाला मी सांगतो. चला मग पुढे तुम्हाला दाखवतोच मी तुम्हाला. सो इकडचं तुम्ही पाहू शकता तयारी चालू आहे तशी. ही बघा, हे बघा, खरंच उत्तम तयारी चालू आहे.
शूट घेण्यापेक्षा
सो कसं वाटलं तुला?
खूप मस्त आणि एक्साइटमेंट आहे. आता घरी जाऊन एडिटिंग कधी करणार आणि कधी कुणकेश्वर जत्रेची व्हिडिओ ही सिनेमॅटिक पोस्ट करणार. सो वेट अँड वॉच. माझा डार्क स्नॅप स्टुडिओ चॅनल आहे आणि जय कुणकेश्वर ऑफिशियल पेजवर पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. So stay tune.
हे बघा, हे मुख्य द्वार आहे मंदिराचं, पाहू शकता. इकडे पण बाजूला पण म्हणजे दुकान आहे, शॉप्स आहेत, इथे पण पाहू शकतो आपण. हे बघा छोटी छोटी दुकानं आहेत, पुढे पण दुकानं आहेत. आज दुसरं म्हणजे उद्या उद्याचा एक दिवस आहे, परवापासून जत्रा चालू होते, थोडी थोडी गर्दी होणारच आहे. आताच पाहू शकता कशी दुकानं चालू झालेली आहेत. ही बघा, ही छोटी छोटी दुकानं आहेत मंदिराच्या बाजूला पण, म्हणजे तुम्हाला फुलं आणि घ्यायची असतील ना नक्कीच आहेत इथे. हे पाहू शकतो आपण. हे बघा,
शिकवतात ते.
तर पहिल्यांदा आम्ही थोडासा काहीतरी ग्रुपचा करत होतो. नाही माझा घेऊ नको, तो दाखवायला कॅन्सल कॅन्सल नको नको.
माझा आयफोन डुप्लिकेट आहे का रे?
नाही तुला तू जरा तू जरा शिकवू शकतोस ना त्याला का पण.
नाही मग ठीक आहे, चांगलं आहे, शिकतात लोक नवीन काहीतरी.
हे बघा
अरे नाही, मी याच्या का- काचेत ना बघतोय, म्हणून एवढा मोठा कसा
तेच बघा,
येऊया. Come to Kunkeshwar, come to Kunkeshwar, come to Kunkeshwar.
चला सांग ना चला.
हे बाबन्या हा बोलणार आम्ही कम टू Kunkeshwar. ओके.
मित्रांनो मंदिराच्या समोरच इकडे वेगवेगळी दुकान आहेत, हॉटेल आहेत, बाकी गोष्टी पण. म्हणजे तुम्हाला खाजानी घ्यायचं असेल ना तर खाजाची पण दुकानं समोरच आहेत तिथे मंदिराच्या. काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता. इथे एक खाजाचं दुकान आहे. हे बघा आज एवढी ओपन नाही झालेत, बाकीचे दुकानं ओपन आहे. ही आता होतील थोडं उद्यापासून ओपन चालू होतील सर्व दुकानं. उद्यापासून पण गर्दी चालू होईल इकडे. परवापासून जत्रा आहे आणि बाकी पण गोष्टी आहेत त्या म्हणजे खेळ जे असतील ते पण आहेत तिथे पाहू शकतो आपण. हे बघा इथे खाजाची दुकानं आणि आहेत सगळे. हे बघा हे बघा हे अशी ह्या अशा गोष्टी सर्व आहेत इथे. हे बघा ह्या अशा सर्व गोष्टी आहेत इथे. स्टेज आणि मांडण्यात आलाय. हे बघा हे बघा इकडे पण दुकानं लागली आहेत. आणि समोर आता हे बघा समोर पाळणे आणि असतात इकडे पलीकडे सगळे खेळ बी असतात इकडे पण दुकानात लागले तिकडे. सो अशी अशी गोष्टी असतात इकडे सगळ्या गोष्टी. सो मित्रांनो तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो, आपण ह्यो पूर्वतयारीचो व्हिडिओ केलेलो होतो, याच्याबद्दल आपल्याला सर्व माहिती मिळालेली आहे. म्हणजे कोणते कोणती गोष्टी असत ह्या जत्रेत ते आपल्याला माहिती मिळालेली असत, ती तुमका मी दाखवलेली असत. तर नक्की तुमका व्हिडिओ आवडलो असतो. बंटी बंटी होतो आपल्याला, लक्की दादा होतो, मिस्टर स्ट्रॉंग होतो, बाकीचे पण देवगडचे रील स्टार होते सगळे आणि त्यांचे पण रील पण वेगवेगळ्या प्रकारचे असत, ते पण तुम्ही नक्की बघा. आपण मिस्टर स्ट्रॉंग आहे त्याचं आपण रील आपण लिंक देतलोच इंस्टाग्रामची, ती एका फॉलो करा जाऊन, बंटीक पण फॉलो करा तुम्ही. आणि खरंच आपण खूप मजा केली आहे तिकडे. परवा जातो आपण आणि नक्कीच तो पण शूट मी दाखवतो तुमका जत्रेचो. पण ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगून विसरू नका तुमका व्हिडिओ कसं वाटलो ह्यो. चला मित्रांनो असे एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.